चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchenमध्ये. आज करत आहोत आपण मसूरची डाळ कांदा. त्याला स्वच्छ एक दोन पाण्यात धुवून घेणार आहे. त्यासाठी घेतले मी एक कांदा, एक टमाटा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर. कढई गरम व्हायला ठेवले. आता टाकत आहे मी 2 पळ्या तेल. तेल गरम झाले, एक चमच जिरे, कढीपत्ता आणि लसूण. आता टाकत आहे कांदा. कांदा थोडंसं परतून झालं, आता टाकत आहोत आपण एक टमाटर. थोडंसं मीठ. आता टाकत आहोत कोथिंबीर. आता टाकत आहोत अद्रक लसूणची पेस्ट. धना पावडर एक चमच, लाल तिखट एक चमच, घरचा काळा मसाला एक चमच, हळद थोडीशी, कांदा लसूण मसाला एक चमच, चिमूटभर हिंग. डाळ स्वच्छ धुवून घेतली 2 ते 3 पाण्याने. आता टाकत आहोत थोडंसं पाणी. आता याला 10 मिनटं आपण स्लो गॅसवरती शिजवून घेणार आहोत.
आता टाकत आहोत आपण कोथिंबीर. झालेली आपली डाळ. हे बघा, अशा पद्धतीने आपली डाळ झाली रेडी. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.